वाळूची विनापरवाना चोरटी वाहतूक करणाऱ्या डंपरवर तालुक्यातील खर्दे बुद्रुक गावात रस्त्यावर शिरपूर शहर पोलिसांनी 19 मे 2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास कारवाई करून 6 ब्रास वाळूसह डंपर जप्त करीत दोघांविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सचिन प्रकाश वाघ यांनी फिर्याद दाखल केल्याने डंपर चालक अयाजुद्दीन शेख वय 41 राहणार कुंभारटेक शिरपूर व डंपर मालक चेतन दशरथ सोनवणे राहणार मांडळ शिवार तालुका शिरपूर विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शिरपूर उंटावद रस्त्यावर पेट्रोलिंग करत असताना खर्दे गावात 8:30 वाजेच्या सुमारास उंटावद गावाकडून शिरपूर शहराकडे GJ 05 BV 6634 क्रमांकाचे संशयित डंपर दिसून आल्याने थांबवून चौकशी केली असता सदर डंपरमधून शासनाच्या मालकीची वाळू विना परवाना बेकायदेशीररित्या चोरटी वाहतूक होत असल्याचं निष्पन्न झाल्याने पथकाने 15 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा सदर डंपर, त्यामधील 24,000 रुपये किमतीची 6 ब्रास वाळू असा 15,24,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात जमा करून डंपरचा मालक व चालक यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला.